मंडळी नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. म्हणे ST महामंडळाने ओव्हरटाईमवर उधळले 72 कोटी रुपये. डबल ड्युटी रापच्या तिजोरीला दणका, चालक वाहकांचा इतरत्र वापर. मंडळी, गेल्या 3 महिन्यात महामंडळाने कर्मचाऱ्यांच्या ओव्हरटाईमवर तब्बल 72 कोटी रुपये उधळल्याची बातमी विविध वृत्तपत्रावर आहे. परंतु STच्या सीझन काळात अतिरिक्त बसेस वेगवेगळ्या मार्गावर पाठवल्या जातात, त्यामुळे कर्मचाऱ्यांची कमतरता भरून काढण्यासाठी चालक वाहकांचा वापर डबल ड्युटीसाठी करावा लागतो. त्यामुळे तो पैसा चालक वाहकांच्या घामाचा पैसा आहे, परंतु या ठिकाणी बराच सावळा गोंधळ देखील होतो. चालक वाहकांची पुरेशी संख्या असतानाही अधिकाऱ्यांच्या मर्जीतील चालक वाहकांचा इतरत्र वापर केला जातो, त्यामुळे चालक वाहक कमी पडतात. मर्जीतील आणि चमचेगिरी करणाऱ्या चालक वाहकांना आरामदायी ड्युटी दिली जात आहे. कमी बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना डबल ड्युटी द्यावी असे राप महामंडळाचे धोरण आहे, परंतु मर्जीतील कर्मचाऱ्यांचा इतरत्र आरामदायी ड्युटीसाठी वापर करून मर्जीतीलच कर्मचाऱ्यांना ओव्हरटाईम दिला जातो अशी कर्मचाऱ्यांमधून देखील ओरड होत आहे. काही आगारात तर ओव्हरटाईम देण्यासाठी आणि मिळवण्यासाठी लाच देखील दिली जाते, दारू मटण याची मेजवानी देखील दिली जाते अशी ST कर्मचाऱ्यांमधून ओरड आहे. STची सिंगल ड्युटी करायलाही घाम फुटतो, परंतु गरजू चालक वाहकांना घरगाडा चालवण्यासाठी डबल ड्युटी करावी लागते हे देखील तितकेच सत्य आहे. परंतु पदाचा गैरवापर करून आणि पार्ट्या हप्ते घेऊन ओव्हरटाईम देणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर देखील प्रतिबंध घालणे गरजेचे आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून या प्रकरणाची चौकशी व्हावी व STचा अतिकालिक भत्ता कसा कमी होईल याकडे लक्ष देऊन ST कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू कसा करता येईल यासाठी शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा करावा अशी सर्व कर्मचाऱ्यांची राप प्रशासनाकडे मागणी आहे. मंडळी, तुर्तास थांबतो, तोपर्यंत पाहत राहा ST कर्मचाऱ्यांचा आवाज SACCHIDANAND PURI YouTube MSRTC updates YouTube channel. धन्यवाद.